जागृती प्रशालेत मिरवणूक, ढोल-ताशा आणि पुष्पवृष्टीने नवागतांचा जल्लोषात सन्मान. रांगोळी, फुले आणि फुगे यामधून सजलेली शाळा. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी दिल्या नवीन शैक्षणिक वर्षाच्या शुभेच्छा.
गडहिंग्लज येथील जागृती प्रशालेमध्ये 16 जून रोजी नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचा शाळेचा पहिला दिवस अविस्मरणीय ठरला. उन्हाळी सुट्टीनंतर पुन्हा एकदा शाळेच्या परिसरात विद्यार्थ्यांच्या किलबिलाटानं उत्साहाचं वातावरण तयार झालं. सजवलेल्या वर्गखोल्या, रांगोळ्यांनी नटलेले प्रांगण, फुलांनी आणि फुग्यांनी सजवलेली शाळा अशा वातावरणात नवागतांनी शाळेचा आनंद लुटला. नवीन विद्यार्थ्यांसाठी खास सजवलेल्या ट्रॅक्टरमधून ढोल, ताशा आणि झांज पथकाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. चला शाळेला चला, साक्षरतेचा दिवा घरोघरी लावा, मुलांना शाळेत पाठवूया, शिक्षणाचा प्रकाश देऊया अशा घोषवाक्यांनी परिसर दुमदुमून गेला. रस्त्याच्या दुतर्फा पुष्पवृष्टी करत नवागतांचं औक्षण करून गोड खाऊ देण्यात आले. सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत मोफत पाठ्यपुस्तकं आणि गुलाबपुष्प मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, उपमुख्याध्यापक शिवाजी अनावरे, राम मगदूम, कांचनगौरी सुतार, अनिल मसाळे आणि महंतेश दड्डी यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना देण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांचे चेहरे आनंदानं फुलून गेले. मुख्याध्यापक श्रीरंग तांबे यांनी स्वागतपर भाषणात नवागतांमध्ये आत्मीयता, कुतूहल आणि आत्मविश्वास निर्माण करणं हा आपल्या शिक्षण संस्थेचा उद्देश असल्याचं सांगितलं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी क्रीडा शिक्षक संपत सावंत, इराप्पा मर्डी, संजय गडकरी, विपुल गावित, अमित हिरेमठ, गीता पाटील, SB Sutar, SN Kamnuri यांनी विशेष मेहनत घेतली. नवीन शैक्षणिक वर्षाच्या उत्साहात झालेला हा स्वागत सोहळा सर्वांच्या मनात कायमचा कोरला गेला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.